काय थंडी लागू राहिली हो शांताबाई, काय थंडी लागून राहिली बाप्पा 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 बाप्पा. हो ना, लय थंडी लागून राहिली. आता पाऊस आला की नाही वासाच्या लय थंडी लागून राहिली बाबा. खरंच आहे शांताबाई, एक नंबर काम केलं पण हे तुम्ही एक नंबर काम केलं. शेकोटी पेटवली, एक नंबर काम केलं. तेवढा जीवाला कसा आराम भेटला बाई. बाई चांगलं झालं बाई. हा शेकोटी पेटवली, मस्त झालं बापा. खरंच आहे शांताबाई. हा अशी रोज शेकोटी पेटत जाऊ आपण, रोज येत जाऊ बसायले. हा सगळ्या गप्पा गोष्टी होऊन जातात आणि अंगही शकणं होते. बस इथून गेलं की मग झोपलं, अंथरुणात घुसलं, <laughs> गरम गरम <laughs> थंडी वाजायचं कामच नाही मग. हो ना बाई, कसं चुलीपाशी शकले जाते बाई अंग माया घरी. पण आता कसं ते माई देराणी आली की नाही ते शेता माय बाई आल्या पण चुलच नाही पेटू देऊन राहिली म्हटलं. म्हणजे चूल नका पेटू म्हणते, काही नाही म्हणते, ते गावठी काम नका करू म्हणते, गावठी गावरान. तर त्या आल्यापासून गॅसचा पिदाडा पाडणं चालू आहे बाई. व सगळं काही गॅसवरच आहे नवीन घरात. जुन्या घरातली चूल तर मोडूनच टाकली जशी काही. हो आली ना ते श्वेता. हो माय बाई, आमच्या घरची जी बहीण आहे ना ते माय देराणीची सारखं सात माझ्या दोघी बहिणी. आता मंदा मंदानं चुलीवर स्वयंपाक म्हटलं काय चहा बी शिजून नाही पाहिला म्हटलं लग्न झाल्यापासून. हं चूल जमतच नाही तिले. मी चूल पेटवते की नाही तर हिवाळ्यात तर मस्त अंग शकलं जाते बाई चुलीवर. मस्त वाटते चुलीवर स्वयंपाक बी होते आणि अंगही शकलं जाते म्हटलं, गॅसची बचतही होते. तर म्हणते कशी ते म्हणते ते गावरान पण आई तर कशाला करून राहिल्या म्हणते, दुप्पट इकडे कशाला करून राहिल्या म्हणते, मला दुपटाची एलर्जी आहे ना, म्हणजे डोळे खराब होतात ना, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन होईल ना म्हणते. मग मग तुम्ही रिस्क घेसाल काय? मग कुकडला कुकडन काय माहीच बोलते माय बाई, कायला माहीच बोलते माय बाई. खरंच ना दोघी बहिणी बाई सारख्याच आहेत हो माय स्वभावानं. हो बापा बबिता, ती देराणी म्हणजे एक नमुनाच आहे एक प्रकारचा अँटिक पीस आहे ती. असं तर देवानं कधी कधी पीस घडवलंच नशीन बापा. लय चाललं काय बापा, लय चाललं. आणि का हो बबिता, त्या सोनूची पोरगी पाहायला गेलती होते? हा गेलती काय तर शांताबाई, काय ती जाते मायबाई, नाव बी नाही घेऊन राहिली. मामाजीने दोन तीन खेप म्हटलं की जाय व सोनूची पोरगी पाहून ये, जाय व सोनूची पोरगी पाहून ये. तर एक नाही दोन नाही, अशी बदमाश आहे. आराम आहे आराम. नाही पण जायला पाहिजे ना बाई तिनं आता. हा जायला पाहिजे ना. पण का जाऊ दे आता, बारसं होईनच ना बारसं, मग बारशाला फोन येईनच, मग जायला लागेल सगळे नाही. शांताबाई बारसं सव्वा महिन्यानं आहे. सोनूचं सिजरीन झालं की नाही तर थंडीचं मग इंदुबाई नाही म्हणत, आता म्हणत की सहा महिन्यानं बारसं करू म्हणत. मग आता म्हटलं पाहू नये, एवढे दिवस थांबतं का म्हटलं परक्या माणसासारखी, पण जात नाही ना. हो काय हो, सहा महिन्यानं बारसं ठेवलं इंदुबाईने नाही बरं केलं बापा ती ही थंडीचं कुठे व थंडीत बारसं गिरसं. हा सिजरीन झालं पहिले. हो ना तेच ना मग, म्हणून म्हटलं तिले जाऊ नये, पण बाजीन द्या ना जात नाही ना माई देराणी. आणि का व मोना, त्या मनीषाचं लग्न गिगन करते की नाही म्हटलं पोरीचं?
करू ना करू ना, या या वर्षी करायचंच आहे मनीषाचं लग्न. सांग ना एखादा पोरगा असेल तर सांग, चांगला सांगतो बाबा. चांगला चांगला म्हणजे कसं? मी काय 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 कोणाच्या पोटात दिसतो काय? चांगला पोरगा सांगतो. मला कुठे संबंध माहीत आहे, मी सहज विचारलं. अहो तसं नाही बा, आजकाल पोरं बरोबर नाहीत ना, म्हणून भीती वाटून राहिली, म्हणून म्हटलं चांगला सांगतो अशीन तर करायचं आहे आपल्याला. शिकू दे ना वा आता, शिकू दे ना पोरीले, हुशार आहे शिकू दे, कशाला घाई करते लग्नाची. नाही हो शांताबाई, काही कामाची गोट नाही आता, झाली बावीस तेवीस वर्षाची, काय कामाची गोट आहे? एवढं मोठं वय उद्या, अर्ध वय घरीच उद्या, बराबर आहे मोनाबाईचं, हेच वय आहे लग्नाचं, करून टाकावं मोनाबाई लग्न. बाबा तुम्ही झोपलीच नाही अजून? झोपलीच नाही काहून? झोपली येऊन राहिली बाबा? चहा करून देऊ का तुम्हाला?
नाही नाही, चहा नाही पाहिजे मुले, चहा नाही पाहिजे. तुझी सासूबाई आलीच नाही का अजून? कुठे गेली गंगा, कुठे गेली?
बाबा आई बाहेर बसल्या बहुतेक, शेकोटी केली वाटते सगळ्या बाया मिळून, अंग शेकू राहिल्या वाटते सगळ्या बाया. खूप वर्ष गेलेल्या आई, आई येतील आता, येतीलच एवढ्यात.
अरे बाप रे बाप, किती कुत्रे किती कुत्रे भुकू राहिले बाहेर, जोऱ्या जोऱ्यानं भुकून राहिले कुत्रे. हा किती रात्र झाली, इतका वेळ इतका वेळची बाहेर काय करते बाहेर एवढ्या वेळची? हा काय काय एवढं शेकोटी करून बसायला लागते? हा अंगावर घेतलं झोपून राहिलं आपलं ते नाही, बसली शेकोटी करत बाहेर अंग शकत. हा अजून थंडी वाजते, अजून थंडी वाजते बाहेर. काय बाई आहे खरं ना.
हो ना हो ना बाबा, रात्र झाली, खूप रात्र झाली, आणि कुत्रे पण जोरा जोरानं भुंकून राहिले. आता आई कशा येतील काय माहीत. हम्म, आईला असं वाटलं सगळ्या बाया आहेत आपणही जावा म्हणून गेले आई. जाऊ दे ना बाबा, येतीलच म्हणा आता एवढ्यात. तुम्ही झोपून जा ना बाबा, झोपून जा ना तुम्ही, मी उघडीन ना दार.
नाही नाही प्रिया, तू झोप बाई, जाय झोप, तुला सकाळी उठायला लागते, झोप तू. मी पाहतो सासूची वाट प्रिया, मी उघडीन दार, जाय झोप तू.
बरं बरं ठीक आहे, मग जाऊ का बाबा मी झोपायला?
हो बाई हो, जाय तू झोपायला जाय. येऊ दे आता या गंगाले, येऊ दे आता. हा किती वेळची बाहेर आहे, इतका वेळची बाहेर, काय गरज काय गरज, हा काय गरज एवढं बाहेर बसायची? घरात कामं धंदे करत नाही, बाहेर जाऊन बसते.
बापा बापा, हा अजून झोपलेच ना काय? मग तर म्हणता नाही झोप नाही होत म्हणता, हा रात्र कमी पडते तुम्हाला, झोपून जावा ना पटकन सटकन.
असं असं मला झोपून ठेव, मला झोपून ठेव, तू बाहेर हिंड हिंड तू बाहेर. रातच्या दोन वाजे लोक तू बाहेर हिंड. हा हा टाइम आहे का तुया, हा टाइम आहे का तुया घरी यायचा? जरा बाहेर हिंडल्यापेक्षा जरा घरातले कामं धंदे करा, जरा घरातले कामं धंदे करा.
बाहेर हिंडायला? हा बाहेर हिंडायला कुठे गेली होती मी? बाहेर हिंडायला कुठे गेली होती? काही बोलून राहिले काय? रात्रीचे काय दोन वाजले काय आता? फक्त पावणे अकरा वाजले. हा फक्त पावणे अकरा वाजले, रात्रीचे दोन वाजले सांगू राहिले मला. घड्याळ समजत नाही काय? पागल समजता का मला? का मॅट समजता का अडाणी समजता?
हा पावणे अकरा वाजली, पावणे अकरा वाजली म्हणजे काय, रात्र झाली ना, रात्र झाली ना. हा किती कुत्रे भुकू राहिले बाहेर आणि चालली मोठी. हा बाहेर नुसतं भाडा पाहिजे इंडियाचा, रात्र दिवसा बाहेर हिंड. त्या पोरीच्या एकटी भरोशावर कामं सोडून चालली जात. ती बिचारी पोरगी दिवसभर कामं करत राहते, पण तू बाहेर हिंड. बाहेर हिंडल्यापेक्षा घरात जरा कामधंदे करा, जरा जरा घरात लक्ष घाला जरा. बाहेर हिंडणं कमी करा आता, कमी करा बाहेर हिंडणं.
हा तर मग मी मी काय केलं मग, पोरगी हो काय, पोरगी सोय घ्या का मी, मोठी बाई आहो ना मी. काय झालं, सगळ्या बाया बसल्या त्या म्हणून बसली. शांताबाई बसली होती, हा मोना होती, सगळ्या होत्या, बबिता होती, सुनीता होती, बसलो आम्ही बाया बाया. तुमचं काय पोट दुखून राहिलं एवढं, तुमचं काय पोट दुखून राहिलं? तुम्ही माणसात जाऊन बसता तेव्हा म्हणतो का मी, येतो का तेव्हा म्हणायला तुम्हाला? हा तुम्ही कसे पटकन सटकन म्हणता म्हणजे लहानशा पोरीसारखे.
म्हणजे तुले म्हणायचं काय, काय म्हणायचं आहे तुले? मी बराबरी करतो का आता, मी बराबरी करतो का तू? माणूस आहो म्हटलं.
असं असं अ, माणूस आहे, माणूस आहे म्हणून रात्रंदिवस बाहेर राहायसान काय, बाहेर राहायसान माणूस आहे म्हणून, अ, बाई आहे म्हणून का घरात मरीन का बाई? हे हे कोणा शास्त्रात लिहिलं आहे, कोणते नियम आहेत हे?
शास्त्रात काय लिहिल पाहिजे? हा शास्त्रात काय लिहिल पाहिजे? तुले घरात कामधंदे कमी पडतात का? बाहेर हिंडतात घरात कामधंदे करत जाय जरा.
तुम्ही नका सांगू मला काय करावं लागते आणि काय नाही तर, तुम्ही नका सांगू. जेव्हा पाहिजे तेव्हा मला बोलत राहता, हा लहानच्या पुण्याने बोलत राहता मला, जेव्हा पाहिजे तेव्हा सुनी देखत नाही, इन्सल्ट करत राहता. अरे वा, मी बोलतो का तुम्हाला, बोलतो काय?
अजब बाई आहेस तू, अजब अजब बाई आहेस तू. दिमाग नाही आहे तुले, वरचा मजला खाली आहे तुया.
ओ मजला खाली आहे माया, इतकी वर्ष संसार तुमच्या संग केला म्या म्हणूनच केला, खाली मजला आहे म्हणून संसार केला तुमच्या संग म्या.
बरं रे बापा बरं, कोण जिंकलं बापा तुझ्याशी बोलण्यात, कोण जिंकलं? रातभर बाहेर राह, मी म्हणतो बाहेरच घर बांध बा जाय.
ते बी करीन मी, ते बी करीन नाही म्हणत आलं तर, समजलं ना? हा असं टरकायचं नाही, असं बोलायचं नाही, डायटर नाही करायचं. अम्माय झोपले काय व, झोपले काय व मनीषाचे बाबा, झोपले काय व? अ मनीषाचे बाबा, अ मनीषाचे बाबा.
झोप चुपचाप. आली काय गाव हिंडून आली?
अय मनीषाचे बाबा उठा ना वा, उठा ना, तुमच्या संग एक महत्वाची गोष्ट करायची आहे मला, महत्वाचं काम आहे महत्वाचं, उठा ना.
झोप आता, सकाळून पाहू काय महत्वाचं काम आहे तुझे तर रात झाली आता.
असे काय करता हो मनीषाचे बाबा, उठा ना वा, उठा ना, उठा ना वा, उठा ना.
अरे हो तिच्या मायची खटखटपणी तर बा. हा बोल आता, बोल, कोणतं अर्जंट काम होतं तुय, बोल आता.
अहो मनीषाचे बाबा, अहो <laughs> म्हटलं मनीषाचं लग्न करून टाकू यावर्षी.
अरे बापरे, हा लय अर्जंट काम सांगितलं तू या, लय अर्जंट. मनीषाचं लग्न करायला लागते आता. आणला का पोरगा पाहून आणला?
अहो मी कायले पाहू हो पोरगा? पोरगा तुम्ही पायसान. हा माणसं पाहिजे पोरगा, बाई जाते का पायाले? बाय जातात का पायाले पोरं? माणसं जातात ना.
नाही म्हटलं एवढी अर्जंट रे, झोप झोप मोडली तुझ्या माई. म्हटलं आणला का बा पोरगा पाहून कुठून?
तुमचं आपलं काही बी. अव जरा जरा सिरियसली मॅटर आहे हे, जरा आता घ्या मनावर. हा पोरीचं लग्न करावं लागते यावर्षी. आता आता लोक म्हणून राहिले काही लग्न करता काही लग्न करता, आता करून टाकू. झाली आता बावीस तेवीस वर्षाची मनीषा, काही लहान नाही आहे आता. तिच्या म्हटलं नका ऐकू, या आता पायनं चालू करून द्या. बारा महिने लागतात कशी लग्न जोडायले.
हो हो करू करू लग्न करू. हाय मला माहीत आहे, मला पोरगी आहे एक, एक पोरगा आहे. माय होश जागेवर आहेत, जागेवर आहेत माय होश, होश उडले नाहीत माय. मला माहीत आहे लग्न करावं लागते पोरीचं. हा सगळं माहीत आहे मध्ये. म्हणजे काय काय आता काय आता आताच ते सारखं पळत सुटू काय, लग्न करावं लागते, लग्न करावं लागते. हा करतो मी, बरोबर करतो वेळ आला की. मला नको शिकू तू काय करावं लागते काय नाही. मी मास्तराव म्हटलं, हा सगळ्या लेकराला शिकवतो म्हटलं मी, तू मला नको शिकू घरात.
काय शिकवली हो मी तुम्हाला? काय शिकवली? एवढे कल्ला करून राहिले तर काय शिकवलं नाही तुम्हाला?
कला नाही करू तर काय करू? हा टाईम आहे काय? हे गोष्ट करायला टाईम आहे का? हा टाईम पाय किती झाला, घड्याळ पाय पहिले साडेबारा वाजले. मग साडेबारा वाजले लोक बाहेर फिरतं, जरा घरात कामं कर, जरा घरात लक्ष दे जरा. बाहेर बाहेर कोणतं काम आहे रात्रीपर्यंत तुले? हा साडेबारा वाजले लोक झोपलीच नाही अजून बी. मला वाटलं का झोपली का काय तू? हा बाहेर फिरून राहिली.
काय झालं व फिरली बाहेर तर काय झालं? मी काय लहानशी पोरगी आहे काय? बाया बाया बसलो होतो आम्ही, शेकोटी केली होती, शांताबाई होती, सुनीता होती, बबिता होती, गंगूबाई होती ना मी होती. काय झालं मग बाया बाया बसली बाई तर काय झालं? रोज तर जातच नाही मी, आज बसली तर काय तुमचं पोट दुखून राहिलं एवढं? आजच गेली ना फक्त बसायला.
हो तू चांगली गरम होऊन आली, चांगली गरम होऊन आली शेकोटी जोडून तू. आता आमची झोप मोडली. हा आमची झोप मोडली माई.
काय झोप झोप करता व? झोपा जा, झोपा आता झोपा.